नमस्कार मित्रांनो, मी संदीपान धुमाळ सर, वालचंदनगरमधून बिझनेस करतो आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की बघा, ही जी लागण होती ती 4-5 महिन्याची लागण आहे या, पण हे एक रोपाचीच लागण होती. आणि हे काय होतं की एक शिवरी ऊस गेलेला होता पूर्ण अख्खा. तर ह्याच्यामध्ये काय झालं बघा, ह्या शेतकऱ्याला आपण विश्वासात घेऊन असं प्रोडक्ट दिलं की MI lifestyle मार्केटिंगचं प्रोडक्ट वापरा, नुसतं वापरून बघा म्हणलं एक वेळा. तर चळी बांधणीला आपण बोस्त्र दिले, ग्रो मॅजिक दिले, MI spray दिले आणि ओलिप एक दिलं. तर मित्रांनो, तुम्ही समोर येऊन बघा. सर, तुम्ही झूम करून जरा ऊस दाखवा, ऊस दाखवा जरा कसा आलाय. तर मित्रांनो बघा, हे ऊस, ह्याची कांड्याची साईज किती बघा. या बाई, ही 1 इंचाची साईज आहे. सध्या 8-9 कांड्यावर ऊस आहे या. तर पूर्ण बघा, पूर्ण सर ऊस दाखवा. तर ह्या माणसाने विश्वास ठेवून इतका जबरदस्त आपण रिझल्ट घेतलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं काय करायचं, याच्यावर विश्वास ठेवून तर असा विश्वास शेतकऱ्यांनी ठेवून प्रत्येक शेतकऱ्याने आपलं इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट वापरायला पाहिजे. तर माझे सिनियर काळे सर हे सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन करतात. तसेच सचिन सर असतील, प्रशांत सर असतील, गणेश सर असतील, राहुल सर असतील, यांनी वेळोवेळी शेतीचं मार्गदर्शन करून आपल्याला ना जबरदस्त असा रिझल्ट दिलेला आहे. बाई काळे सर आमचे सिनियर आहेत. तर मित्रांनो बघा, ऊस एकदम कसा आहे, जबरदस्त आलेला आहे. तर ह्याची बघा लांबी साईज किती आहे कांड्याची, किती आहे, कसा आलेला आहे. एक शेवरीचा ऊस आहे या, जबरदस्त आहे बघा मित्रांनो. प्रत्येकानं इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट वापरा, हीच माझी कळकळीची विनंती की प्रत्येकाने शेतकऱ्याला विश्वासात घेऊन हे असा रिझल्ट दिला आहे. एकदम बघा तुम्ही सगळा ऊस बघा, एवढंच सांगतो आणि जे इथं थांबतो. जय जय हिंद, जय माय लाईफस्टाईल, जय जय माय लाईफस्टाईल.